पराक्रमाचे धडे. रंधे भैय्या शेळी पालन चर्चामध्ये सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, माहीत नाही कोण कसं बघताय. सगळ्यांना जय बाळू मामा, जय मल्हार. चला येऊन जा सगळ्यांनी लाईव्ह. अजून तर कोणी आलं नाही, पण ठीक आहे, येतील. सगळ्यांना जय बाळूमामा, जय मल्हार. बाळूमामाचा आपला आशीर्वाद तुम्हा सर्वांवर कंटिन्यू राहू, तुमचा आशीर्वाद माझ्यावर राहो. चला तर मग, कैसा लग रहा मैं बताओ जरा मेरे को. विनायक भाऊ गेमर आणि जोकर भाई डबल झिरो सेवन यश, स्वागत आहे. नका मारू, नमस्ते. <clears throat> Omkar Borse नमस्ते, स्वागत है. अभी ना जाओ छोड़ कर. यासिन मुल्ला नमस्ते. कृष्णा भाऊ जय श्री कृष्णा. विजय पिसे नमस्ते. गणेश भाऊ जमदाडे म्हणताय शेळी पंधरा दिवसाची गाब खुराक दिला तर चालेल का? बिलकुल. शिवाजी पतंगे नमस्कार. विषय कसा आहे, पंधरा दिवसाच्या गाभण शेळीला खुराक द्या नका देऊ तो विषय नाही. खुराक कोणता देत आहे ते महत्वाचं आहे. शेळी गाभण राहिली ते बी महत्वाचं आहे. गरम खुराक दिला आणि शेळी जर कच्ची पक्की गाभण राहिला असेल तर जाईन उलटून. थांबून घ्या महिना दीड महिना, काय फरक पडणार तरी. दोन अडीच महिन्याच्या नंतर खुराक द्यायचा. बंडू हरिश्चंद्रे राम राम. जय मल्हार, जय बाळू मामा. सगळ्यांना काय प्रश्न असेल तर बिनधास्त विचारा, तुमच्यासाठीच आलेलो आहे. तू ही मेरी दुनिया जहान में. ऋषिकेश नाईकवाडे नमस्कार. देखा तेनू तो सुबह शाम वे, और बाजू कौन है मेरा, हाय ओ मेरी जान ना हो परेशान, कल्ला तेरे बिना लगता ना जी. बिना शेती शेळी पालन थोडं मुश्किल आहे भाऊ, कारण चारा पाणी सगळं घरचं असलं तर परवडतं. बाहेरून करायचं म्हटलं तर सोपं नाहीये. थोडक्यात असं म्हणा की घरी गावात राहून, घरच्या घरी, आपल्या घरच्या घरात राहून जवळपास पंधरा हजाराची नोकरी म्हणजे घरच्या शेतीमध्ये शेळी पालन करणं आणि बाहेर राहून पन्नास हजाराची नोकरी करणं पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी म्हणजे दुसऱ्याच्या जागेवर शेती करणं किंवा मग बाहेरून चारा घेऊन शेती करणं. थोडक्यात उदाहरण दिलं, तुम्ही समजून घ्या आता काय म्हणायचं. घरच्या शेतीत नफा कमी झाला तरी माणूस सुखी राहतो, दुसऱ्याच्या शेतीत परवडत नाही. जनलेल्या शेळीला खुराक कोणता द्यावा? मका आणि सुग्रास, कांडी खाते ज्याला आपण म्हणतो. भाऊ लहान पिलांना गोचीड झाले आहे. अं, त्यांना आहे ना उद्या व्हिडिओ येणार आहे तसा, उद्या किंवा परवा येईल. उद्या व्हिडिओ आहे, लहान पिल्लावरच आहे. भैया फळकर पाठी मिळेल का? सध्या नाही मिळायचे भाऊ, आलं की सांगाल मी. तर बा लहान पिल्लांना गोचर झालेले असेल ना, सध्या रक्षक पावडर लावून द्या. बाकीचं बघून घेऊ काय करायचं ते. कृष्णा थोरे म्हणताय दूधगंगा. शेती नाही मग आता काय करायचं? अवघड आहे भाऊ. करू शकत नाही अशातला विषय नाहीये. पण जनावरांना चारा बिरा जर नसेल तर मग फिरस्ती शेळीपालन तुम्हाला करावं लागेल. कारण बिगर शेतीचं शेळीपालन होऊ शकत नाही अशातला भाग नाही. कारण आमचे एक जोडीदार आहे बघा, अं, म्हणजे आवर्जून नाव घेतो, अं, ज्ञानेश्वर आव्हाड म्हणून आहे, आमच्या गंगापूरचेच आहे. आणि आमचे खूप खास मित्र आहे. माणसाला गुंठाभर बी जमीन नाही, फिरस्ती शेळीपालन सध्या वीस पंचवीस शेळ्या सांभाळत आहे. तीन चार वर्ष झाले तसं, अं, म्हणजे तीन चार वर्ष झाले तसं जबरदस्तपणे करताय शेळीपालन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे कमवताय त्याच्यातून आणि खूप बेस्ट पैकी कमवताय. पण याच्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. तुमचं तुमचं असलेलं आपल्या आज आजूबाजूच्या लोकांसोबत असलेलं ते नातं असतं ना एक, की बाबा चारू का मग आजच्या बांधाला, ह्या बांधाला, त्या बांधाला, तर असा विषय असतो. त्याच्या रिलेशन आपले राहते. तुम्ही माणूस किती खोडीचे ते बी महत्वाचं राहतं. तर अशातला विषय आहे, बाकी काही नाही. बाकी तर काय नॉर्मलच वस्तू राहत्या. एवढं काही जमीन नाही म्हणून शेळीपालन होत नाही असं नाही. पण फिरस्ती असेल तर जमू शकतं. बंदिस्त म्हणलं तर मग मुश्किल आहे भाऊ, कारण बंदिस्त शेळीपालनाला चारा खर्च परवडत नाही. अंशुल पवार पनवार म्हणताय, हसताय, काय चाललंय? मजेत आहोत. कुठं आहे आज? रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती आहे. कुठं असणार तरी? शेळीचे दूध कसे वाढवावे? अरे एक नंबर, काय प्रश्न विचारला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिला कॅल्शियमयुक्त चारा देणे किंवा मग हिरवा चारा भरपूर प्रमाणात देणे.
त्याच्यानंतर मेडिसिनल काही प्रॉब्लेम असेल तर मग ते लक्षणं बघून करावं लागतं. कार्तिक शेठ नमस्कार, स्वागत आहे. शेळीला ढेप देऊ नका का भाऊ? तसं काही नाहीये, दिली तरी चालते, काही हरकत नाही. मस्त आहे, ढेप बी चांगली असते. शुभम भाऊ नमस्ते. पाच शेळीसाठी शेती लागल मग? हे बघा, तुम्हाला पहिल्यांदाच बोललो की फिरस्ती असेल तर शेतीची गरज नाही. आणलेल्या काठेवाडी शेळ्यामध्ये काय किती फायदा झाला? अर्जुन भाऊ गंगाधडे. फायदा तर नाही भाऊ, ह्या गाडीला लेवल पेक्षा बी बिकट परिस्थिती, म्हणजे तोटा झाला या गाडीला. कारण ह्या गाडीला जरा लफडा झाला. लफडा म्हणजे विषय असा झाला, गाभण शेळ्या घेतल्या होत्या त्या तिथं घेतल्या, एक दिवस आडा गेला, त्या जणून पडल्या तिथं. जणल्यानंतर ती गुजरातचं सिस्टम असं आहे, ते आपल्याला दोन पिल्लं देत नाही. ती शेळी शेळीना दोन देऊ नाही तर तीन देऊ, सौदा झालेला असला तरीही ते एकच पिल्लू देत आहे. त्याच्यामुळे त्या शेळ्या अंगावर पडल्या, शेळ्या खराब दिसायला लागल्या. त्याच्यानंतर इकडं आल्यानंतर जरा आपल्या गाडीमध्ये एक दोन शेळ्या मेल्या. कशामुळे मेल्या तेही सांगतो. अं, गाडीमध्ये शेळी दबली होती एक, मुंडकं गुदमरलं. तर अशा सगळ्या गोष्टीमुळं नुकसान होतं. दोन शेळ्या आता तुम्ही लावा, पंधरा दोन्ही तीस, मुद्दल दाम तीस हजार रुपये, तो एक तोटा झाला. तर काय तुम्हाला ते तीस चाळीस हजार रुपये राहणारे राहत्या गाडीमधले, ते तर त्या बकऱ्या खाऊन गेल्या. त्याच्यानंतर वरच्या दहा वीस बकऱ्या विकल्यानंतर खालच्या ज्या बकऱ्या पडल्या, शेळ्या सगळ्या चांगल्या राहत्या, पण लोकांचं एक म्हणणं राहतं, नको नको, चांगले चांगल्या गेल्या, चांगल्या चांगल्या गेल्या, चांगल्या चांगल्या गेल्या, सगळा लफडा लांबला. त्याच्यामुळे ह्या गाडीत नफा तर नाही, पण तोटा नक्कीच झाला. असू द्या, ते अंदर की बात आहे. बाळूमामाचा भंडारा लावला आहेस का? भावना आहे भोजेची त्याची. कोणी म्हणाल बाळूमामाचा, कोणी म्हणाल काळू आईचा, कोणी म्हणाल बिरू बाबाचा, पण देवाचा भंडारा आहे. माथी असल्यावर तर त्याचा आशीर्वाद मिळतच असतो. बरोबर आहे की नाही? मटण खायची इच्छा होती आहे. अरे बाप, अरे भाऊ, नवरात्र चालू आहे. तसं बी मी माळकरी आहे <clears throat> नवरात्रामध्ये, तर जास्त काही बोलत नाही मी आता, जाऊन द्या. भाऊ दहा शेळ्या घ्यायच्या आहे, खरं खर्च सांगा ना. दहा शेळ्यांना दोन लाख रुपये खर्च मोकळा ढाकळा होतो भाऊ आपलं. मग त्याच्यात थोडंफार चारा नियोजन होईल किंवा खुराक वगैरे होईल. लय भारी बक लय भारी बकऱ्या जर घेतल्या तर शेळ्यांनाच लागतील दोन लाख रुपये. पण दोन लाख रुपये लागते दहा शेळ्याचं शेळीपालन सुरुवातीला करायचं म्हणल्यावर दोन लाख रुपये कशी गुंततील सांगता येत नाही. विनंती आहे, पालाच अंजनाचा पाला रिझल्ट एक नंबर आहे, अनुभव घेऊन पहा. आमचे विलास भाऊ म्हणताय अंजनचा पाला लावा आणि खरंच आहे ते, अंजनचा पाला शेळी आवडीनं खाती. अजित भाऊ नमस्कार आणि जय मल्हार, धन्यवाद. ही अ, खांबाची जाळीचे सिमेंट पत्र्याचे रेटचा व्हिडिओ बनव. बर बर बर, नक्कीच. शेळ्या दाखवा की. क्यू नाही, चलो. तुमच्या नादात जर शेळ्या उठल्या मुतायला तर ते सगळं वल्ल करून टाकील माझी. आव. बसल्या शेळ्या मस्त. हे बा, हा लफडा आहे, त्याच्यामुळं मध्ये येत नव्हतं मी. बकऱ्या. वळवळ केलं तरी स्वर. एक लिटर दोन लिटर भर मुतली होई आईला. ए ए ए. ही. पळू नको. गाभण शेळीच्या जननेंद्रियातून स्राव येत आहे. सचिन तेंडुलकर बाबू, क्रिकेट सोडून डायरेक्ट बकऱ्यामध्ये आले तुम्ही. काय करावे सांगा. काय करू नका, स्राव कशा प्रकारचा आहे ते बघा अगोदर, मग करा काय करायचं ते.
तू ही तो जन्नत मेरी, तू ही मेरा जुनून. मैं तुमसे वीडियो बात तो लाईव्ह बनवू. उमेर शहा ब्लॉग नमस्कार. शुभम डांगे नमस्कार. एक प्रश्न होता, माझ्याकडे मेंढी साडेतीन महिन्याचं कोकरू आहे, त्याच्या गळ्यापाशी बाहेर नाही आतमध्ये गोठी आहेत, गाठ आहे, काय करावं आणि काय प्रकार आहे हा? सांभाऊ, गळ्यापाशी गिठोळ्या तर प्रत्येकालाच राहत्या. आता ते कशा प्रकारची गाठ आहे ती आता बघितल्यानंतर कळू शकते. व्हिडिओ वगैरे टाका, नंबर आहे माझा तुमच्याकडं. अं, रामदेव बाबा, रामदेव बाबाला लाईक करा रे भाऊ. दादा, शेळी आज शेतातून आणल्यानंतर पाय आपटत आहे, काय झालं असेल? काहीतरी डसलं भाऊ तिला, मुंग्या वगैरे किंवा माशी वगैरे डसली असेल, म्हणूनच हा प्रॉब्लेम होतो. ग्रुपमध्ये ऍड करायची किती घ्यायचे पैसे? प्रदीप गायकवाड, पाचशे रुपये फीज आहे एका वर्षाची. मेंढी पालन चांगली की शेळी पालन? दोन्हीही बेस्ट आहे. समाधान भाऊ नमस्कार. महादेव भाऊ सदनार संदूर नमस्कार. फॅजमीन जंतनाशक बकरीला चालेल? हो चालते, काही अडचण नाही. गाभणला चालते, खालीला बी चालते. समाधान दातबळे, जेवण झालं माझं, काही विषय नाही. पाठीला काही औषधे आणू का तगडी होण्यासाठी? पाठीला काहीच औषध आणू नका, फक्त लई दूध पाजू नका. लई दूध पिल्यानं जर जनावर भुळकंडलं तर बास कार्यक्रम लागला. जनावर फक्त थोडंसं जुलाब जर नाही झाले त्याला पहिले महिनाभर, तर पिल्लाला काही द्यायची गरज राहत नाही. बाकी शेळीला दूध भरपूर असल्यामुळं पाठ फास्ट वाढून जाईल, त्याची काळजी करू नका तुम्ही. रंधे भैय्या राम राम. भाऊ, नवीन गाडी कधी आणणार? नवीन गाडी थोडी आता आठ पंधरा दिवस थांबण्याचा विचार आहे, कारण पाऊस चालू आहे आमच्या इकडं खूप. शेळ्या बघू शकता तुम्ही, ओल्या झालेल्या आहे. आणि पावसाचा विषय असा राहतो, बकऱ्या खराब होऊन जाते आणि सगळीकडेच पाऊस चालू आहे, रिकाम घेणं देणं. अं, <laughs> म्हैसमाळला बाळूमामाच्या मेंढ्या येईल बर, आज पाहिले ना आम्ही. डिलिव्हरी होईल ती म्हणून स्त्राव येतो. जय मल्हार, जय बाळूमामा. गणेश भाऊ नमस्ते. चार शेळीसाठी किती क्षेत्र चारा लागेल? चार पाच गुंठे. भाऊ, मुंगळी शेळी व्याली का? ही समोर उभा आहे तुमच्यावाल्या. मुंगळा चल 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 चल. साला ही गोचिड बघा, तिच्या माईला याच्या. चल चल चल. बघा वस्तू. चल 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 चल. फटकीला फटकीला बाळू मामा फटकीला.
मुंगळी शेळी मला असं वाटतं की आज जणून जाईल, आज किंवा उद्याकडे समजा. बघू शकता. बापरे, मुंगळी शेळीचा नाही नाद करायचा. दोन लिटर दूध एका टायमाला फुल.
वरून मी काय
शेळ्या विकायच्या आहेत का? नाही भाऊ, सध्या नाही विक्रीसाठी शेळ्या.
तुम्ही म्हणत नाही
प्रदीप गायकवाड म्हणते नमस्कार. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे.
त्याच्यातून पिशवी भरून बाजार
दूधगंगा तिच्या जागेवर येऊन उभा राहिली. बघू शकता दूधगंगा बी थोड्यावर आली बरं का. हे बघा वस्तू चिक सोडला आता खाली. एक ही तिच्यापेक्षा बी मोठी का अशी खाली नाद नाही करायचा.
मला काय झोपीत आपलं तो
पहिला गण गाईला ग तुळजापूरच्या अंबाबाईला, पहिला गण गाईला ग तुळजापूरच्या अंबाबाईला,
कांदा अडायचे खाल्ला
पहिला नवस. बाई बकरी आठ महिने गाभण आहे, गाभण राहत नाही.
खाल्ली अर्धी
बर, तिला ट्रीटमेंट करावं लागेल भाऊ त्या पद्धतीची. का जाम झाली, दूध येत नाही, निब्बर झाली. डॉक्टर बालाजी घुगे. डॉक्टर साहेब आता काऊन मजा घेते आमची.
पाणी मी शिकत होता दोन तीन काय किती भाजी
शेळ्यांना मुरघासची सवय कशी लावावी, त्या अजिबात खात नाही. उपपोटी द्यायचा भाऊ, खात्या बराबर. रोज द्यायचा थोडा थोडा. आणि शक्यतो मुरघासाची सवय ना उन्हाळ्यात लागती. ह्या दिवसात मुरघासाची सवय लावणं म्हणजे सकाळी सकाळी द्यायच्या, मग लागन सवय. आज बघा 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 कशी खाजण्यासाठी व्याकुळ आहे.
लोड झालं तुझं.
एक जण म्हणत होता आपल्या घरच्या शेळ्या आणि विक्रीच्या शेळ्यामध्ये अं, एवढा फरक कस काय? त्याच्या मागचं कारण असं आहे भाऊ, आपल्या घरच्या शेळ्या झालेल्या आता चार चार पाच पाच वेताच्या, बरोबर? आपण आणल्या तेव्हा पहिल्या होत्या, आता चार चार वर्ष झालं त्यांना आपल्याकडे येऊन. चार वर्ष रापलेली शेळी आणि नवीन आणलेली शेळी हिच्यात बदल पडतो, म्हणून फरक आहे, बाकी काही नाही. त्या शेळ्या जर एक वर्षभर बी राहिल्या ना, त्या बी यांच्या सारख्याच होऊन जात्या. पण एक वर्षभर त्यांना कोणत्या बी हालतीत सांभाळावं लागत. एक वर्षानंच खरी मजा येते मग बकरी पाहायला.
म्हणजे ऑलरेडी त्या मोठ्याल्या राहत्याच, भरपूर मोठ्याल्या राहत्या, पण जशी दिसायला पाहिजे शेळी. आता हे बघा, ही शेळी आणि ह्या शेळीत काही लई जास्त बदल नाहीये. ही दुसऱ्या वेताची आहे मुंगळी शेळी. आता पाचव्या वेळेस जनन समजा आपल्याकडे पाचवी बार आहे तिची, तर ती आता येईल. तर मग पाचव्या वेताला ती दोन लिटर दूध देते आपल्याकडे एका टायमाला. पण तेवढी ऊसतोवर आपल्याला थांबणं आहे ना, असा विषय राहतो, बाकी काय नाही.
चढीला काही बायांना पण मी उद्या चढीणार आता उद्या उपास सोडा करीन सकाळी.
बाकी काही विषय नाही. नाही तर घरच्या शेळ्या आणि बाहेरच्या शेळ्यात एक वर्षाची पाट खराब होण्यासाठी कोणते टॉनिक द्यावं? अ, खराब होण्यासाठी टॉनिक तर नाही भेटणार दादा.
दोन्ही अलग अलग
एक तुम्ही करू शकता थोडासा चारा, अ, पौष्टिक चारा द्या, जेणेकरून वजन थोडं कमी होईल आणि व्यायाम वाढवा. बंदिस्त असेल तर व्यायाम वाढवा.
ते काय कर सकाळी बाजरीची भाकर आणि आंबळीची भाजी करायची.
तेव्हा ती शेळी धरीन, अंग धरीन, अंग सोडीन आणि मग गाब धरीन ती शेळी.
भाकर आणि आंबळीची भाजी करायची.
कारण शक्यतो तब्येत कमी करायची म्हणल्यावर तिला तुम्हाला गाब घालवायचं आहे. बाळू मा बाळूमामा किती महिन्यात झाला आहे? त्याचे वजन किती आहे? बाळूमामा पाच सहा महिने झाला असेल आता, पाच महिने झाला. वजन त्याचं असेल कमीत कमी पस्तीस चाळीस किलो. वजन काही केलं नाही. बाळूमामा हा फक्त वरच्या चाऱ्याचा आहे. त्याला खुराक अजून अजिबात माहीत नाही. दूध पाजलं आपण त्याला मन भरून, खुराक नव्हता त्याला अजिबात.
दोन दोन बसत नाही, पडायला नाही बसावं लागत मग. याला पुढे सोळा सोळा याच्यात थोडं
चल पडाल चाल.
लय
नमस्ते नमस्ते. तब्येत होण्यासाठी काय टॉनिक? तब्येत होण्यासाठी टोनोबुस्ट, टोनोबुस्ट टॉनिक द्या.
बसलो होतो दोन बकऱ्या
टोनोबुस्ट टॉनिक न तब्येत वाढन बेस्ट पैकी.
मी बाजरीच पीठ आणलं होतं इथं सात आठ दिवसा पाहू, पण मग बघून इकडं होतं, मग म्हणलं पीठ नेऊन देते म्हणलं चार वाजले.
जय मल्हार सर्वांना.
चार वाजले म्हणे तू स्वयंपाक कोणता टाइम होतो
आकाश जिपटे नमस्कार, स्वागत आहे.
आणि डांगर दिसत ते मला खायला पण भेटलं आणि बकऱ्या येऊ राहिले
स्वागत आहे, स्वागत आहे. शेळीच्या शेडवर किती खर्च आला तुमच्या?
तिथं काय खावं.
अडीच तीन लाख रुपये आला हो. नमस्कार भैया, जेवण झाले का? हो झाले. दिलीप दादा म्हणते उद्या पिसवासाठी काय उपाय आहे?
आणल्या आज तीन दिल्या.
पिसवासाठी
तुला म्हणले होते मग ती पाय मी दाखवून चांगली बकरी होती आल्या आल्या एवढी दिली.
दोन्ही न्यायला मग ते आता उद्याच्या
तू का डॉक्टर आहे का वैद्यात काढतो? कॉमेडी मॅन कसा आहे मित्रा? विषय लय गंभीर आहे भावा. अरे गंभीर विषयाला खंबीर उभा राहून तोंड द्यायचं असतं.
सिलेंडर तिथं चाळीस आहे.
आता विषय असा आहे, विषय मोठा गंभीरच आहे खरं बी. तुम्हाला दाखवतो मी एकच मिनिट. चलो चलो चलो. ए बकऱ्या जणायले ये बकऱ्या. ह्या वर्षी बकऱ्या ना जरा गेम केला माझ्यासोबत. ज्या बकऱ्या तीन तीन पिल्लं देत होत्या त्याने एक एकच पिल्लू दिलं. नशीब नशीब की बात आहे, एखाद्या वर्षी मागं पुढं होतं. चारा नव्हता यावेळेस उन्हाळ्यामध्ये लागवडीच्या टायमाला, तर प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळं जरा मी आता यावर्षी तोट्यात आहे, कारण मागच्या वर्षी अकरा शेळ्याखाली सत्तावीस पिल्लं होते आणि ह्या वर्षी अकरा शेळ्याखाली आतापर्यंत तुम्हाला सांगतो मी चौदा पिल्लं आहे. डायरेक्ट डबलचा फरक आहे. मागच्या वर्षी सहा शेळ्यानं तीन तीन पिल्लं दिलं होते. या वर्षी ते तीन तीन पिल्लं देणार आहे, शेळ्याच नाही खांडामध्ये. अं, त्याच्यातल्या दोन शेळ्या विकल्या, तीन तीन पिल्लं देणार आहे. आणि एक पाट विकली, दोन पिल्लं देणारी. त्याच्यामुळं काय कमीच होऊन गेला डायरेक्ट गपकन खांडच खांडच कमी होऊन गेला डायरेक्ट. काय विषय नाही. आता हे बघा, ही ही शेळी आणि ती बाहेर उभा आहे ती शेळी तीस हजार रुपयात मागितले आज.
पण आता बघू काय करायचं काय नाही. मी लास्ट साडे सोळा साडे सोळा हजार रुपये सांगितले होते. पण मग काय, लोकायला लागत आहे भाऊ फुकट. अपने को क्या फुकट मिला नहीं हो. बघा धिगाणा, बघा भान भांडणं करतो. नाही. अरे दादा, उवा पिसवासाठी काय उपाय करावा? पिसवा आणि उवासाठी ना गोठ्यामध्ये पहिले ब्लिचिंग पावडर मारा आणि उन्हात गोठा वाळून द्या, तेव्हाच फरक पडतो. गोठ्यात ऊन नसेल तर उवा पिसवा तुम्हाला उजरून देणार नाही. दीपक नवघरे. भावा, मी राजस्थानवरून पन्नास बोकड भरणार आहे. काय करू मग? शिरोही अजमेरी वीस आणि पंचवीस केजीचे. भरा ना मग, काय अडचण आहे.